नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण स्वातंत्र्य दिनासाठी उपयुक्त मराठी सूत्रसंचालन बघणार आहोत. स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाची रूपरेषा पुढील प्रमाणे असेल. स्वातंत्र्य दिन हा घेऊन आला नवचैतन्य आज मनी. स्वातंत्र्य दिन हा घेऊन आला नवचैतन्य आज मनी. तिरंगी झेंडा मानाने फडकतो आजच्या या मंगल दिनी, आजच्या या मंगल दिनी. स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आजच्या या मंगल दिनी स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्याला जीप प्राथमिक शाळाच्या प्रांगणात उपस्थित आपणा सर्वांचे मी स्नेहपूर्वक स्वागत करतो करते. सर्वप्रथम आपणा सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. स्वातंत्र्य दिनाचा हा मंगल सोहळा साजरा करण्या झाला जनसमुदाय गोळा. स्वातंत्र्य दिनाचा हा मंगल सोहळा साजरा करण्या झाला जनसमुदाय गोळा. शब्द सुमनांनी करीतो स्वागत आपुले, स्वातंत्र्यवीरांचा हा मेळा, करू साजरा हा सोहळा, करू साजरा हा सोहळा. दरवर्षी ऑगस्ट महिन्याच्या पंधरा तारखेला आपण स्वातंत्र्य दिन उत्साहात आणि जल्लोषात साजरा करतो, कारण आजच्याच दिवशी इंग्रजांच्या जुलमी सत्तेच्या बेडीतून आपली भारत माता मुक्त झाली. हा दिवस भारताच्या इतिहासातील सुवर्ण दिन आहे. मित्रांनो, इंग्रज भारतीयांवर खूप अत्याचार करीत होते. त्या अत्याचारांना कंटाळून भारतीयांनी एकत्र येऊन बंड पुकारले. उठाव, चळवळी, सत्याग्रह, आंदोलने करून इंग्रजांना जेरीस आणले आणि अखेर पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीसला भारत देश स्वतंत्र झाला. धन्य ते स्वातंत्र्यवीर, धन्य ती भारत माता, धन्य ते स्वातंत्र्यवीर, धन्य ती भारत माता. नतमस्तक होऊनी चरणी त्यांच्या, स्मरतो स्वातंत्र्याची गाथा, स्मरतो स्वातंत्र्याची गाथा. चला मग सुरुवात करूया आजच्या या पावन सोहळ्याला. अध्यक्ष निवड. कुठलाही कार्यक्रम म्हटला की त्याची धुरा सांभाळण्यासाठी आपल्याला अध्यक्षांची गरज असते. आपल्या आजच्या या कार्यक्रमास अशीच कर्तृत्ववान व्यक्ती अध्यक्ष म्हणून लाभली आहे. अध्यक्षांच्या कार्याचा ढोबळ परिचय करून द्यावा. स्वातंत्र्य दिनाचा हा सोहळा अभिमानाने साजरा करूया. स्वातंत्र्य दिनाचा हा सोहळा अभिमानाने साजरा करूया. अध्यक्षांच्या साथीने हा शुभदिन देशभक्तिमय करूया, देशभक्तिमय करूया.
सारा आसमंत आज बहरला देशभक्तीच्या तीन रंगांनी. विनंतीस आमच्या मान देऊनी स्थान स्वीकारावे अध्यक्षांनी, स्थान स्वीकारावे अध्यक्षांनी. तर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करतो करते. सहकारी शिक्षक शिक्षिकेने अध्यक्ष निवडीच्या सूचनेस अनुमोदन द्यावे. प्रतिमा पूजन, दीप प्रज्वलन, ध्वजारोहण. स्वातंत्र्यदिनी आज देशप्रेमाचा दीप लावूया. करुणी प्रतिमा पूजन, दीप प्रज्वलन, मांगल्य कार्यक्रमाचे वाढवूया, मांगल्य कार्यक्रमाचे वाढवूया. उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती करतो करते की त्यांनी प्रतिमा पूजन, दीप प्रज्वलन करावे. यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय यांनी ध्वजस्तंभाचे पूजन व ध्वजारोहण करावे अशी मी त्यांना विनंती करतो किंवा करते. मान्यवर ध्वजस्तंभाकडे जाण्यापूर्वीच विद्यार्थ्यांना सावधान स्थितीत उभे राहण्याची ऑर्डर देण्यात यावी आणि मान्यवरांनी ध्वजारोहण करताच उपस्थित सर्वांना ध्वजास सलामी देण्याची ऑर्डर द्यावी व नंतर सावधान स्थितीत उभे राहून राष्ट्रगीतास सुरुवात करण्यात यावी. राष्ट्रगीत संपल्यानंतर राज्यगीत घेण्यात यावे. नंतर पुढील घोषणा देण्यात याव्यात. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. विजयी विश्व तिरंगा प्यारा या झेंडा गीताचे गायन घेण्यात यावे व गीत झाल्यानंतर सर्व मान्यवरांनी आसनस्थ व्हावे अशी मी त्यांना विनंती करतो करते. मान्यवरांचा परिचय, स्वागत सत्कार. उपस्थित मान्यवरांचा परिचय करून देऊन त्यांचा स्वागत सत्कार करण्यात यावा. यात लवचिकता असते. प्रास्ताविक. स्वातंत्र्यदिनी अभिमानाने फडकतो राष्ट्रध्वज उंच गगनात. स्वातंत्र्यदिनी अभिमानाने फडकतो राष्ट्रध्वज उंच गगनात. स्वातंत्र्य दिनाचा उद्देश जाणून घ्यावा प्रास्ताविकात, जाणून घ्यावा प्रास्ताविकात. आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री सौ या करतील. सर्वांना नमस्कार. आपणास माहीत आहे की आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, बळवंत फडके, पंडित नेहरू, लाला लजपतराय, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, अशा अनेक शूरवीरांनी आपले जीवन समर्पित केले आणि अखेर पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजी राजवटीतून देश स्वतंत्र झाला. त्या स्वातंत्र्य सैनिकांना नमन करण्याचा आजचा हा मंगल दिन. आपल्या भारत मातेच्या रक्षणासाठी आजही आपले सैनिक सीमेवर सज्ज आहे. त्यांना सलामी देण्यासाठी हा सोहळा. पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस या दिवशी मिळालेलं हे स्वातंत्र्य गेली पाऊणशे वर्ष टिकून आहे, ते सीमेवर तैनात असलेल्या आपल्या भारतीय सैनिकांमुळेच. ऊन, वारा, पाऊस यांची पर्वा न करता जमीन, आकाश आणि पाण्यातून सीमेवर खडा पहारा देणारे आपले भारतीय सैनिक कधी देशाबाहेरील तर कधी देशाच्या आतील शत्रूंशी संघर्ष करीत या हजारो सैनिकांनी आपले सीमेवर रक्षण करण्यासाठी आपल्या प्राणांचे बलिदान दिले आहे. त्या वीर सुपुत्रांना स्मरण्याचा हा मौल्यवान दिवस. चौदा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी भारतीयांना संदेश देण्याहेतू भाषण केले. ते म्हणाले, सर्व जग झोपेत आहे. आज मध्यरात्रीनंतर भारताच्या स्वातंत्र्याची पहाट होणार आहे. सर्वांना स्वातंत्र्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तेव्हापासून दरवर्षी पंधरा ऑगस्ट हा दिवस स्वातंत्र्याचा महोत्सव म्हणून देशभर सर्वत्र साजरा केला जात आहे. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर भारत देशाने अनेक क्षेत्रात उच्चांक गाठले आहे. विज्ञान, शेती, तंत्रज्ञान, आरोग्य, शिक्षण व वाहतूक अशा अनेक क्षेत्रात नेत्रदीपक प्रगती केली आहे. पण त्याचबरोबर अनेक समस्याही आपल्या देशात भेडसावत आहेत. महागाई, भ्रष्टाचार, दहशतवाद, जातीयता, व्यसनाधीनता, अत्याचार या सर्व समस्या आवासून आपल्यासमोर उभ्या आहेत. आपल्या देशाने अनंत अडचणींवर मात करत आपण स्वातंत्र्य मिळवले आहे. हे स्वातंत्र्य टिकवून ठेवण्यासाठी, देशाच्या ऐक्यासाठी, विकासासाठी व आलेल्या समस्यांना दूर करण्यासाठी आपण एक भारतीय नागरिक म्हणून प्रयत्न करूया. चला, आपल्या भारतास समृद्ध बनवूया. इतके बोलून मी माझ्या प्रास्ताविकास पूर्णविराम देतो देते. धन्यवाद. जय हिंद. भारत माता की जय. भाषणे व सांस्कृतिक कार्यक्रम. यानंतर क्रमाने विद्यार्थी व शिक्षकांची भाषणे, समूह गीत गायन घेण्यात यावे. जेथे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले असतील तर ते घेण्यात यावे.
अध्यक्षीय भाषण. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री सौ यांनी आपल्या अनुभवाच्या व ज्ञानाच्या कुंभातील काही मौलिक विचार मांडावे, जेणेकरून त्यांचे अनमोल व प्रेरक विचार आमच्या विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी व भरभराटीसाठी नक्कीच मार्गदर्शक ठरतील. मी त्यांना विनंती करतो करते की त्यांनी आपले बहुमोल मार्गदर्शनपर विचार विद्यार्थ्यांसमोर मांडावेत. ज्ञानकुंभा रिता करुनी राष्ट्रहिताचे ज्ञान दिले. ज्ञानकुंभ रिता करुनी राष्ट्रहिताचे ज्ञान दिले. बोधामृत पाजून देशभक्तीचे आम्हा उपकृत केले, आम्हा उपकृत केले. आभार प्रदर्शन. आजच्या स्वातंत्र्यदिन कार्यक्रमाच्या नियोजनासाठी ज्यांनी कष्ट घेतले व प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ज्यांचे सहकार्य लाभले त्या सर्वांचे आभार मानणे देखील या प्रसंगी क्रमप्राप्त ठरते. स्वातंत्र्य दिनाचा सोहळा झाला अतिशय सदाबहार. स्वातंत्र्य दिनाचा सोहळा झाला अतिशय सदाबहार. लाभले ज्यांचे ज्यांचे सहकार्य, मानूया त्यांचे आभार, मानूया त्यांचे आभार. सर्व मान्यवरांनी केलेल्या मार्गदर्शनाचा फायदा आमच्या विद्यार्थ्यांना नक्कीच होईल व त्यांची निश्चितच प्रगती साधली जाईल. सर्व मान्यवरांनी वेळात वेळ काढून आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढविल्याबद्दल मी शाळेच्या वतीने आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो मानते. आणि शेवटी निरोप घेता घेता एवढेच म्हणेन की ए वतन वतन मेरे आबाद रहे तू, ए वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ में याद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ में याद रहे तू. अध्यक्षांच्या परवानगीने स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम येथे संपला असे मी जाहीर करतो करते. खाऊ वाटप व समारोप. विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून शेवटी वंदे मातरम गीताने कार्यक्रमाची सांगता करावी. असेच नवनवीन विषयांवर आधारित सूत्रसंचालन मिळवण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.